सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. आज आपण I GOT कर्मयोगी भारत या पोर्टलमध्ये कोणकोणते महत्त्वाचे कोर्स करावयाचे आहे याची माहिती पाहणार आहोत. जिल्हा परिषद व पंचायत समिती सर्व अधिकारी व शासकीय कर्मचारी व इतर कर्मचारी यांनी ई-गव्हर्नन्स सुधारणा व सेवा विषयक बाबींच्या अनुषंगाने सेवा कर्मी कार्यक्रम राबविणे बाबत या पोर्टलची निर्मिती करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्हा परिषद व पंचायत समिती अंतर्गत वर्ग 1, 2, 3 पर्यंत सर्व शासकीय कर्मचारी यांची नोंदणी IT विभागकडून पूर्ण करण्यात आली आहे याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली असेलच. सर्वप्रथम आपण I GOT कर्मयोगी भारत हे पोर्टल तयार करण्याचे उद्देश पाहणार आहोत.
कर्मयोगी भारत मिशनचे उद्देश, ऑब्जेक्टिव्स. 1. शासकीय कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढवणे. सरकारी अधिकाऱ्यांना नवे तंत्रज्ञान, नवे कायदे, नवी धोरणे याबाबत सतत प्रशिक्षण देणे. निर्णयक्षमता, समस्या सोडवण्याची क्षमता व नेतृत्वगुण वाढवणे. 2. डिजिटल शिक्षण व प्रशिक्षण. IGOT कर्मयोगी या डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे online course, video, simulation, test वगैरे उपलब्ध करणे. प्रत्येक कर्मचाऱ्याला आपल्या कामाशी संबंधित डिजिटल प्रशिक्षण घेता येईल. 3. रूल बेस्ड प्रशासनापेक्षा रोल बेस्ड प्रशासन. पूर्वी सरकारी कामे नियमांच्या आधारे केली जात होती, आता काम भूमिकेच्या जबाबदाऱ्या लक्षात घेऊन करावे हा उद्देश. उदाहरण, एका तहसीलदाराची भूमिका आणि एका शिक्षकाची भूमिका वेगळी आहे, त्यामुळे प्रशिक्षण व कौशल्य त्यानुसार बदलणे. 4. सरकारी सेवेत व्यावसायिकता आणणे. शासकीय अधिकाऱ्यांना अधिक उद्देशपूर्ण, उत्तरदायी आणि लोकाभिमुख बनवणे. नागरिक केंद्रित सेवा देण्यावर भर.
5. मानवी संसाधनांचा योग्य उपयोग. भारतातील शासकीय कर्मचाऱ्यांचा ज्ञान, कौशल्ये आणि वृत्ती यांचा योग्य वापर करणे. योग्य ठिकाणी योग्य मनुष्यबळ नेमणे. 6. कामगिरी आधारित मूल्यमापन. शासकीय कर्मचाऱ्यांचे मूल्यमापन केवळ वरिष्ठांच्या मतावर न करता त्यांच्या प्रत्यक्ष कामगिरीवर आधारित करणे. यामुळे प्रामाणिक आणि मेहनती अधिकाऱ्यांना योग्य संधी मिळेल. 7. आयुष्यभर शिकण्याची संस्कृती निर्माण करणे. सरकारी कर्मचाऱ्यांनी एकदा प्रशिक्षण घेऊन थांबू नये, सतत नवे ज्ञान घेऊन अपटुडेट राहावे. 8. नागरिकांचा विश्वास जिंकणे. नागरिकांना जलद, पारदर्शक आणि कार्यक्षम सेवा देणे. भ्रष्टाचार कमी करणे आणि जबाबदारी वाढवणे. या उद्देशावरून संक्षिप्त उद्दिष्ट असे सांगता येईल की कर्मयोगी भारत म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना आधुनिक कौशल्ये, डिजिटल प्रशिक्षण आणि नागरिकाभिमुख दृष्टी देऊन प्रशासन कार्यक्षम, पारदर्शक आणि जबाबदार बनवणे.
I GOT Karmaveer Bharat प्रणालीचे उद्देश पाहिल्यानंतर आता आपण महत्त्वाचे कोणकोणते कोर्स करावयाचे आहेत ते पाहणार आहोत. या पोर्टलवर 5 महत्त्वाचे कोर्स आपल्याला पूर्ण करावयाचे आहेत, ते पुढील प्रमाणे आहे.
1. Noting and drafting. या कोर्सचा कालावधी 2 तासाचा आहे. मसुदा तयार करणे किंवा आराखडा तयार करण्यासंबंधी सदरचा कोर्स आहे. 2. Health and well being perspective of naturopathy. या कोर्सचा कालावधी 28 मिनिटांचा आहे. आरोग्य आणि निसर्गोपचार माहिती संबंधित सदरचा कोर्स आहे. 3. I led digital transformation in rural development. सदर कोर्स कालावधी 2 तासाचा आहे. याचा वापर करून ग्रामीण विकासात डिजिटल परिवर्तन घडवून आणण्यासंबंधित माहितीचा सदरचा कोर्स आहे. 4. Know your ministry department of rural development. या कोर्सचा कालावधी 2 तासाचा आहे. ग्रामीण विकास विभाग संबंधित माहितीसाठीचा कोर्स आहे. 5. लीव्ह रूल्स. या कोर्सचा कालावधी 45 मिनिटांचा आहे. नियमांच्या माहितीसाठी सदरचा कोर्स आहे. अशा प्रकारे वरील प्रमाणे 5 कोर्स आपण पूर्ण करावे. तसेच I GOT कर्मयोगी भारत या पोर्टलवर या व्यतिरिक्त अनेक कोर्स आपल्याला करता येतील. आपापल्या गरजेनुसार व उपयुक्ततेनुसार आपण ते कोर्स पूर्ण केले तरी चालतील. सदरची माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करतो. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर नक्की करा. धन्यवाद.